नमस्कार पुणेकरांनो, या घडीची हडपसरमधून मोठी बातमी. पुण्यातील हडपसर परिसरात नागरिकांना फसवणूक करणाऱ्या एका अनाधिकृत कॉल सेंटरचं जाळं पोलिसांच्या रडारवर आलं आणि मग सुरू झाली एक धडाकेबाज कारवाई. बनावट फोन, खोटं मोबाईल टॉवर सपोर्ट, अमेरिकन नागरिकांची फसवणूक करून कोट्यावधी रुपये गिळणाऱ्या टोळीवर अखेर पडला गुन्हे शाखा युनिट पाचचा हातोडा. हडपसर पोलीस स्टेशन हद्दीत मार्वेल फिगो बिल्डिंग इथं सुरू होतं हे बोगस कॉल सेंटर. अमेरिकन लोकांना धमकावून त्यांच्या खात्यांमधून लाखो रुपये उकळले जात होते. छाप्यातून जप्त एकोणतीस लॅपटॉप्स, वीस संगणक, एक्केचाळीस मोबाईल्स, सात राउटर्स, बोगस माहितीचे कागदपत्रे आणि एकूण पंधरा लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. या कारवाईत एकोणतीस जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. दोन जण फरार आहेत. ही कारवाई झाली पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट पाचचे पोलीस निरीक्षक संजय पतंगे, पोलीस उपनिरीक्षक संतोष तानवडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या धाडसी ऑपरेशनमुळे पुणे पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की गुन्हेगार कितीही चलाख असले तरी कायद्याच्या जाळ्यातून सुटका अशक्य आहे. पुणे पोलीस, जनतेचा विश्वास, गुन्हेगारांचा धसका. या आणि अशाच धडाकेबाज बातम्यांसाठी पाहत रहा व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. आमच्या चॅनेलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.